पिपरी गावामध्ये खेरवाडी म्हणती चितेगाव करतो आडगावची गह नाशिक रोडला मुक्तीधामाचं मुक्तीधामाचं त्या रामगाडीमध्ये नाशिकला मग मोठ्या पुलावरून मधून गंगूबाई रामकुंडाची कपिलेश्वराचा नारू शंकराचा श्रीरामाला श्रीरामाला सीता गुफाचा सीता गुफाचा राम लक्ष्मण गेले होते ग कपटी रावण कपटी रावण भिक्षा वाढ ग भिक्षा वाढ ग.
पडला धावा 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 भैरवाची सेवा येस पावा निघून यावा दर्शन घ्यावा दर्शन घ्यावा बसून यावा निघून यावा मज्जा पावा घेती धावा आंघोळी करावा दर्शन घ्यावा घंटा पावा भेटून यावा भेटून यावा संसार पावा संसार पावा नव्हते घरी मिरगा शिकारी आला दारी आला दारी सीता सुंदरी सीता सुंदरी.